मी माझ्या केसांसाठी हा shampoo घरी बनवलाय आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा. मग तुम्हाला किती हेअरफॉल असू द्या, केस पातळ झालेले असू द्या किंवा डॅन्ड्रफ वगैरे काही केसांच्या रिलेटेड प्रॉब्लेम असू द्या, सगळे 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये गायब होतील. आणि बरेच जण बोलतात घरी बनवलेल्या shampoo चा फेस होत नाही, तो सुद्धा तुम्हाला दाखवला. आता काय काय लागतं ते बघूया shampoo साठी. तर इथे आवळा, फ्लॅक्स सीड्स, त्यानंतर हिबिस्कस पेटल्स, रिठा आणि गुलाब पावडर. आता कसा बनवायचा ते सांगते. एका पातेल्यामध्ये ना 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आणि गरम करायला ठेवायचं. इथे आवळा आणि रिठाची तुम्ही डायरेक्ट रात्रभर भिजून घेऊ शकता किंवा डायरेक्ट पावडर घेऊ शकता. माझ्याकडे पावडर होती सो मी ती घेते. 6 चमचे पावडर घेतलेली आहे मी इथं. आणि जे गरम पाणी झालं होतं ना ते डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि 15 ते 20 मिनिटांसाठी तसंच सोडून द्यायचंय. त्यानंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये ना मी 6 चमचे फ्लॅक्स सीड्स घेतलेले आहेत. 1 महिन्याच्या shampoo साठी हेच प्रमाण घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलं आणि ते सुद्धा गरम व्हायला ठेवलं. त्यानंतर 3 चमचे मी इथे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, छान फेटून घेतलं ते. आणि इकडे ना मी जे हिबिस्कस पेटल्स होते ते सुद्धा घेतलेत आणि गरम पाण्यात भिजू घातलेत. आणि हे सगळं आता जेवढं आपण केलं ना ते सगळं एकत्रित करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जी गुलाब पावडर होती त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं कोमट पाणी टाकायचं आणि ते मिक्स करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि आता इथे तुमचा 100% नॅचरल shampoo रेडी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आम्हाला जायचं होतं नवीन घराचा अपडेट घेण्यासाठी. बरेच दिवस झाले होते दिवाळीमध्ये नवीन घराचा अपडेट घेतलाच नव्हता. आणि तिथे गेल्यावर बघते तर काय मस्त फ्रेमिंग वगैरे लागलेली होती ओपन किचनची. आणि त्यानंतर स्टेअरकेसला सुद्धा हा बेस लागलेला होता जो गोल्डन कलरचा आहे, कारण मी घराचा कलर गोल्डन आणि बेज ठेवलेला आहे. त्यानंतर घरी येऊन काम वगैरे करून घेतले. स्वयंपाक तर झालेलाच होता ना. असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.